असं म्हणतात मराठी माणसांना उद्योग करता येत नाही, परंतु या मानसिकतेला शह दिला आहे सातारा जिल्ह्यातील निलेश शिर्के या तरुण मराठी उद्योजकाने. नोकरी करून सेटल व्हावं असं स्वप्न घेऊन ते पुण्यात आले. अनेक नोकऱ्या आणि उद्योग केल्यानंतर हा आपला प्रांतच नाही तर आपलं एक स्वतःचं वेगळं अस्तित्व असावं याची जाणीव त्यांना झाली. सुरुवातीच्या अनुभवातून धडा घेऊन आणि कित्येक अडचणीवर मात करून त्यांनी पहिलं सुखकर्ता डायनिंग हॉल कोथरूडमध्ये सुरू केलं. जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ हे तत्व जपत गुणवत्तेमध्ये कसलीच तडजोड नाही यासाठी त्यांनी ओपन किचन ही संकल्पना राबवली, जिथं ग्राहक स्वतः येऊन जेवणाची गुणवत्ता तपासतील. त्यामुळेच ग्राहकांच्या मनात विश्वासाची भावना रुजू लागली आणि सुखकर्ता डायनिंग हॉलची अनलिमिटेड थाळी कित्येक सात्विक, दर्जेदार आणि चवदार पदार्थांनी सजू लागली. इथल्या थाळीची विशेषता म्हणजे स्पेशल उकडीचा मोदक आणि सोबतीला तीन स्वीट, ते सुद्धा अनलिमिटेड. म्हणून तर चवीनं खाणाऱ्या खवय्यांची इथं नेहमीच गर्दी होऊ लागली. प्रसन्न वातावरण, उत्तम सर्व्हिस आणि अनलिमिटेड थाळी, त्यामुळे येथे फॅमिलीसोबत जेवायला येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. कुटुंबासोबत असणाऱ्या दहा वर्षाखालील लहान मुलांना येथे शेअरिंग थाळीमध्ये कोणतेही अतिरिक्त शुल्क घेतले जात नाही. तसेच ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा विशेष सवलत असते. या सर्व गोष्टीमुळे इथे येणारा ग्राहक नेहमीच समाधानी असतो. वरचेवर ग्राहकांची वाढत जाणारी गर्दी पाहून बाणेर येथे त्यांनी दुसरी शाखा सुरू केली. खरंच स्वतःवर विश्वास आणि उत्तम नियोजन असेल तर यशाची गरुड झेप नक्कीच घेता येते, हे दाखवून दिले आहे निलेश शिर्के या तरुण मराठी उद्योजकाने. सुखकर्ता डायनिंग हॉल चा पत्ता, थाळीची किंमत आणि इतर माहितीसाठी कॅप्शन चेक करा आणि हा व्हिडिओ अशा मराठी व्यक्तींना शेअर करा ज्यांची स्वप्न मोठी आहेत, कारण.